नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचं आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल बघितलं, टायटल वाचलं हो मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांचा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल की नवीन वर्षात आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार कापसाचा भाव? सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्त्वाचा सवाल की नवीन वर्षात आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार या ठिकाणी कापसाचा भाव? हा सवाल तुमच्या मनातला, हा सवाल माझ्या मनातला आणि आज भारत वर्षातील सामान्य कास्तकार बांधव या ठिकाणी विचारायला लागलाय की नवीन वर्षात आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार या ठिकाणी कापसाचा भाव? जर या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं आपल्याला जाणून घ्यायचं असेल या ठिकाणी अचूक उत्तर, तर कृपया आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओला लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी व्हिडिओला या ठिकाणी शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांचा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल की नवीन वर्षात आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार या ठिकाणी कापसाचा भाव? जर या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं आपल्याला जाणून घ्यायचं असेल अचूक उत्तर, तर सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारात नवीन वर्षात कापसाची बाजारभाव पातळी कशी राहणार आणि या बाजारभाव पातळीचा नवीन वर्षात कापसाच्या भावावरती कसा परिणाम होणार आणि या परिणामामुळे मग नवीन वर्षात देशातील बाजारात किती वाढणार कापसाचा भाव, या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं घेऊया सविस्तर उत्तर.
तर बघा मित्रांनो, जर आंतरराष्ट्रीय कापूस बाजारभाव पातळी बघितली तर आंतरराष्ट्रीय बाजारात कापसाचा भाव सध्या एकोणसत्तर ते बहात्तर सेंटच्या दरम्यान आहे. आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये पंधरा जानेवारीपर्यंत कापसाची भाव पातळी या स्तरावरती राहणार, परंतु पंधरा जानेवारी नंतर मात्र आंतरराष्ट्रीय बाजारात कापसाच्या बाजारभावात तेजी येण्याची दाट शक्यता दिसत आहे. आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये एकतीस जानेवारीपर्यंत कापसाचा भाव पंच्याहत्तर सेंट्सच्या आसपास, एकतीस मार्चपर्यंत ऐंशी सेंट्सच्या आसपास, अनुकूल परिस्थितीत एकतीस मेपर्यंत जर पंच्याऐंशी सेंटच्या आसपास गेला तर आश्चर्य वाटायला नको असं जाणकारांचं मत दिसत आहे. आंतरराष्ट्रीय बाजारातील या तेजीबरोबरच पंधरा जानेवारीनंतर देशात कापसाची आवक घटणार, याचा सुद्धा कापसाच्या भावाला आधार मिळणार. सोबतच यंदाच्या वर्षी कापसाच्या उत्पादनातील प्रचंड घट आणि त्याचबरोबर कापसाची असणारी शिल्लक साठ्याची कमतरता यामुळे कापसाच्या मागणी आणि पुरवठ्यात पंधरा जानेवारीनंतर दिवसेंदिवस तफावत निर्माण होईल आणि ही तफावत एकतीस जानेवारीपर्यंत देशातील बाजारात कापसाला सुरुवातीला साडेसात हजार पार आणि जर एकतीस मार्चपर्यंत कापूस आठ हजार आणि भविष्यात साडेआठ हजाराच्या उंबरठ्यावरती पोहोचला नवीन वर्षात तर मला वाटते आश्चर्य वाटायला नको. भविष्यात देशातील बाजारात कापसाचा भाव कसा राहणार याबद्दल अधिक व अचूक माहिती प्राप्त करायची असेल तर पाहत रहा आवडते यूट्यूब चॅनल शेतीमित्र. पण एकच गोष्ट लक्षात ठेवा की घाई गडबडीत नवीन वर्षात कापूस न विकता जर थोडं थांबून कळसोसून कापसाची विक्री केली तर आपला होईल फायदा. तर मित्रांनो, हा संपूर्ण व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रावर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.